नमस्कार मंडळी, मी याआधी ठेचेचा व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओसाठी तुम्ही प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे, प्रचंड तुम्ही त्याला पसंत केलेला आहे आणि त्या व्हिडिओखाली सोबतच इंस्टाग्रामवरती देखील मला भरपूर अशा कमेंट्स आलेल्या होत्या की ताई मोठी सुकट टाकून ठेचा कसा बनवायचा याची recipe दाखवा. तर मी आज karishmas mejwaniमध्ये हीच सुकट टाकून ठेचा बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. इथे मी मोठी सुकट घेतलेली आहे, तुम्ही याला काय म्हणता कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आता ही आपल्याला स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. निवडताना पुढचा आणि मागचा भाग काढायचा आणि मधला भाग तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. आता निवडून झाल्यानंतर तव्यावरती मोठ्या आचेवरती छान डाग पडूसपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर थंड पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी ही सुकट भिजत ठेवायची आहे. आता सुकट भिजेसपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. त्याच तव्यामध्ये मी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि सोबत 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. लाल मिरच्या नसतील तर चालेल. आता मीठ टाकून मोठ्या आचेवरती छान डाग पडूसपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तिखट मिरची असली आणि भाजताना जर खोकला येत असेल तर तुम्ही झाकून या मिरच्या भाजून घेऊ शकता. भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता या काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. तव्यामध्येच ठेवू नका थंड होण्यासाठी, नाहीतर जिरे आणि लसूण करपतं. सुकटला भिजत ठेवून 5 मिनिटे झालेली आहेत. आता ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ही बाजूला ठेवून देऊयात. उकळीमध्ये जो आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरे भाजून घेतलेलं होतं ते थंड झाल्यानंतर ठेचून घ्यायचं आहे. जाडसरच ठेचायचं, जास्त बारीक करायचं नाही. मोठं असलं तर खाण्यात छान लागतं. मिक्सरमध्ये तुम्ही ओबडधोबड वाटून घ्या. आता हे बनवून तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी छोटे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. सोबत इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून टाकायचे आहेत. आता कांदे जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराचे कट करून घ्यायचे. त्याचसोबत स्वच्छ धुवून घेतलेली सुकट टाकून घ्यायची आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल करायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा, म्हणजे खाताना छान लागतो. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि जे आपण हिरवी मिरची वाटून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटे मी हे झाकून शिजवलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मोठी सुकट टाकून झणझणीत असा आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. अगदी भन्नाट चवीचा लागतो. तुम्ही हा ठेचा भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.